नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि आज मार्गशिर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे. मार्गशिर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचं व्रत करत असतो. घरोघरातल्या ज्या स्त्रिया असतात त्या माता लक्ष्मीचं व्रत करतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. ज्या घरामध्ये हे माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं त्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहते. त्याचबरोबर त्या घरावर नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सुद्धा राहत असतो. तसेच गुरुवारच्या दिवशी तुळशीची सुद्धा विशेष पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये, घरासमोर, घराच्या अंगणामध्ये तुळस ही असतेच. कारण तुळस जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये सुख शांती ही समृद्धी ही कायम टिकून तर राहते, परंतु आपल्या घरावर येणारं जे संकट आहे ते सुद्धा टळलं जातं. घरावर कधीही वाईट संकट येत नाही, कोणत्या वाईट अडचणीसुद्धा येत नाही. आणि गुरुवार म्हटलं की माता लक्ष्मी, तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी विशेष पूजा जी आहे ती तुळशीची केली जाते. तुळस जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्यांच्या पूजेमध्ये जर तुळशीचा वापर केला नाही तर ती पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही आणि म्हणूनच तुळशीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. गुरुवारच्या दिवशी आपल्याला, म्हणजे आज गुरुवार आहे तर तुळशीला आपल्याला पाणीऐवजी 1-2 चमचे दूध अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हळद अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुळशीजवळ आपल्याला अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आयुष्यभर आपल्याला काहीच कमी पडणार नाही आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतरनं हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य जे आहे ते दूर होत असतं. आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. फक्त पहिल्याच गुरुवारी नाही तर मार्गशिर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी सायंकाळी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होत असते, आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो त्याची सुद्धा प्रगती होत असते आणि यामुळेच आपल्या घराची सुद्धा प्रगती होते. हा जो उपाय आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकतात, हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय तुम्हाला करण्यासाठी बघा 5 मातीचे दिवे घ्यायचे आहेत.
आता दिवाळी आत्ताच होऊन गेलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मातीचे दिवे हे तर असणारच आहे. तर 5 मातीचे दिवे म्हणजे तुम्हाला पणत्या घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवून काढायचे आहेत. यामध्ये तुम्हाला दुहेरी वात लावायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी वात तुम्हाला लावायचे आहेत. लांब वाती ज्या असतात त्या तुम्हाला 2 करून एक वात लावायची आहे. हे 5ही दिवे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर सर्वप्रथम ठेवायचे आहेत. या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, कारण की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुपाचे दिवे हे खूप प्रभावी मानले जातात. त्या तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यामुळे आपल्या घरामध्ये जर अवश्य तूप असेल तर आवर्जून हे दिवे तुपाचेच लावा, नसेल तर तेलाचे लावले तरी चालेल. यानंतर हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला बघा एक एक तांदूळ टाकायचे आहेत आणि एक एक लवंग तुम्हाला टाकायचं आहेत, कारण माता लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय प्रिय आहेत आणि लवंगासुद्धा त्यांना खूप प्रिय आहेत. आणि या वस्तू जर आपण काही उपाय किंवा सेवा करण्यासाठी वापरल्या तर माता लक्ष्मी ही लवकर प्रसन्न होते. आणि यानंतर या 5 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि या दिव्याच्या तुम्हाला पाया पडायचं आहे. हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची जी आरती असते, महालक्ष्मीची आरती, तर ती तुम्हाला म्हणायची आहे. आज गुरुवार आहे, तुम्ही उपवास केला किंवा नाहीही केला तरीही तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीची आरती ही झालीच पाहिजे. अतिशय प्रभावी सेवा आहे गुरुवारची. तुम्ही तर कोणतेही उपाय करू नका, परंतु गुरुवारच्या दिवशी एक आरती जी आहे महालक्ष्मीची ती आवर्जून म्हणा. ही आरती घ्यायची आहे आणि यानंतर हे दिवे जे आहेत सर्वप्रथम 2 दिवे घ्यायचे आणि घराच्या प्रवेशद्वारावरती जाऊन लावायचे. बाहेरच्या साईडने लावा किंवा आतल्या साईडने लावा, एक डाव्या आणि उजव्या असा 2 दिवे तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर ना त्यातला एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुळशीपाशी घेऊन जायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हे दिवे जेव्हा तुम्ही ठेवणार आहे त्याला खाली एखादा आसन द्या, थोडेसे फुलं टाका, फुलांच्या पाकळ्या टाका किंवा अगदी थोडे थोडे तांदूळ टाका आणि त्यावरती हे दिवे तुम्हाला ठेवायचे आहे. आणि हे 2 दिवे जे आहेत उरलेले देवघरामध्ये ते तुम्हाला देवघरामध्येच डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवायचे आहेत. आणि देवघरामध्ये एक तिसरा दिवा असणार आहे जो आपण नेहमी देवघरामध्ये लावतो. असे देवघरामध्ये 3 दिवे असणार आहेत आणि यानंतर 2 मुख्य दरवाजावरती आणि एक तुळशीपाशी. तर बघा, तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तिथून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीही प्रवेश करत असते आणि जेव्हा ती आपल्या घरामध्ये येणार आहे त्याचवेळी जर ती असे दिवे जेव्हा बघत असते त्यावेळी त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. आणि देवघरामध्ये हे 2 दिवे लावल्यामुळे सर्व देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात. कारण गुरुवारच्या दिवशी अनेक देवतांची पूजा केली जाते, जसं की आपले shreeswamisamarth आहे यांची सुद्धा विशेष गुरुवारी पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आहे यांची सेवासुद्धा उपायसुद्धा गुरुवारच्या दिवशी केले जातात.
त्याचबरोबर मार्गशिर्ष महिना आहे, मार्गशिर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार आहे, तर गुरुवारीसुद्धा माता लक्ष्मीची सेवा केली जाते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरामध्ये जेवढ्या पण अडचणी असतील ना, सगळ्या अडचणी तुमच्या दूर होतील, घराची अगदी भरभरून प्रगती होईल, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आयुष्यभर तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. यामुळे तुम्ही ही प्रभावी सेवा किंवा उपायसुद्धा म्हणू शकता, तो तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.